मुळे साहेब.
नमस्कार.
पूर्ण नाव सांगा.
माझं नाव विठ्ठल निळकंठ मुगळे, राहणार कडदोरा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
आज आहे तारीख 18 जानेवारी 2025.
25.
आणि या ठिकाणी तुम्ही 15-0-12
15-0-12 ही हो.
या ऊसाची लागवड केलेली आहे. लागवड कधी झाली आहे सर?
30 नोव्हेंबर.
30 नोव्हेंबर म्हणजे आज जर बघितलं तर 48 दिवस कंप्लीट झालेत.
हो.
या ठिकाणी तुम्ही बेणं कुठलं लावलं आहे? 15-0-12.
15-0-12 रोप.
हां, रोपं लावलेले आहेत.
हो.
याच्यासाठी तुम्ही खतं कोणते कोणते वापरले?
खतं सर वापरलो एक भूमी पॉवर.
हां, 12 किलोची बॅग.
12 किलोची बॅग, एक प्रूम पोटॅश, हे 50 किलोची बॅग.
ओके, हां.
आणि हे पोटॅश ग्रीन प्लॅनेटचं.
हे 50 किलोची बॅग.
50 किलोची बॅग.
हे खाली अगोदर टाकल्यानंतर लावले का?
हा, नंतर रोप लावून घेतलं. आधी टाकून मग नंतर.
ओके. बर बर बर
आणि पुन्हा मग प्रीमियम आणि गुरु नायट्रोकिंगची आळवणी केलं ड्रीप होती.
आळवणी केलात.
हा.
ड्रीप वाटे.
ड्रीप
फवारणी वगैरे झाली का?
फवारणी नाही सर, फवारणी गुरु नायट्रो करायची.
अजून फवारणी करायची आहे.
हो.
आता तुम्ही हे किती एक क्षेत्र आहे?
ही 1.25 एकरचं क्षेत्र आहे, 6,500 रोप बसले.
6,500 रोप बसलेत.
हा.
तर ही नवीन व्हरायटी आहे.
नवीन
याला असं म्हणतात की फुटव्याचं प्रमाण कमी आहे.
हा.
परंतु आता तुमच्या शेतात जर बघितलं आपण
सर, 48 दिवस झाले. फुटवा बघा आता, हो का?
एक,
एक, दोन, ही तीन, ही चार.
हा. चार.
आणि ही ह्याच पहिलं तीन.
इथं पण एक, दोन, तीन.
आणि हो का इथं तीन, चार इथं.
तिथं एक, दोन, तीन, चार.
हो का इथं एक, दोन, तीन. एक, दोन, तीन.
तीन, चार. नाही, तिथं आहे की अजून चार पाच आहेत.
हो का? हा, इथं चार, हो का?
सगळे.
अयो, सर इकडे हो का, दोन आणि इकडे तीन, पाच आहे इथं.
पाच आहेत, हां.
आणि इकडं एक, दोन, तीन, चार आणि पाच.
हां, तर फुटवा चांगला निघत आहे.
हो.
हिरवटपणा जास्त आहे. आज जास्ती नाही तर 48 दिवस झालेत.
हो सर.
आतापर्यंतच्या वापरावर तुम्ही समाधानी आहात?
बिलकुल सर, समाधान आहे.
इतर शेतकऱ्यांना असं काय सांगचाल तुम्ही?
ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरत गेलं, जमीन भुसभुशीत बनते आणि फुटवा जास्तीत जास्त बनते, ऊसाची जाडी बनते. आता ऊसाची जाडी तर बघा, रोप लावलीत आपली.
बरोबर बरोबर बरोबर
रोप जाडी कशी कशी बनते बघा आता.
बरोबर बरोबर बरोबर.
बिलकुल समाधान.
समाधान आहे ना?
हो सर.
इतर शेतकऱ्यांना वापरावं?
हा, वापरणं आवश्यक आहे.
हां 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 उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादन वाढायला मदत होते.
हो सर.
ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या खतांचा वापर गेले किती वर्ष झालं करताय सर?
मी 14-15 वर्ष.
14-15 वर्षामध्ये उत्पादनात वाढ आहे.
वाढच आहे.
जमिनीत काय फरक झाला ते दाखवा सर.
जमिनीत मला गवत कमी झाले सर माझ्या आणि पुन्हा भुसभुशीत पण आता मी ह्या शेताला सोयाबीन काढले, रुटर मारले आणि रुटर मारून सरी काढलेली.
हां, दुसरं भुसभुस. हां, जरा भुसभुशीतपणा दाखवा जमिनीचा.
भुसभुशीतपणा बिलकुल रवाळ माती कुठे धरा. चाळ मातीने चाळल्यावानीच माती. हो का?
हो का, हो का, हो का, हो का.
हा?
म्हणजे माती मऊ झाली म्हणून उत्पादन
बिलकुल माती मऊ झाली. आता मेहनत करताना बी आपल्याला म्हणजे ह्याला अडचणच नाही.
अडचण नाही. ओके ओके तर आमच्या कंपनीच्या खतांचा वापर करून सहकार्य करता त्याच्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.